जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी पळसदरी आदिवासी वाडीला दिली भेट. येथील दरड प्रणव क्षेत्रामुळे आदिवासी बांधवांमध्ये भीतीचे वातावरण. कर्जत तालुक्यातील कर्जत खोपोली मार्गापासून काही मीटर अंतरावर असणाऱ्या पळसदरी आदिवासी वाडीवर दरड कोसळण्याची भीती मागील काही वर्षापासून आहे. तर गतवर्षी ह्याच वाडीतील 128 कुटुंबांना पावसाळ्यात जवळच्याच एका सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले होते. ह्याच दृष्टीने यंदाचा पावसाळा काही हाकेच्या अंतरावर असताना ह्या नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आपत्कालीन परिस्थितीत काही घटना घडू नये ह्या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे रायगड जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतील पळसदरी येथील आदिवासी वाडीला भेट देत दरड प्रणव क्षेत्राची पाहणी केली. दिनांक 12 जून रोजी सकाळी जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी पळसदरी येथील आदिवासी वाडीला भेट देत ग्रामस्थांशी संवाद साधला. त्या प्रसंगी पळसदरी ग्रामपंचायतचे सरपंच जयेंद्र देशमुख, ॲडव्होकेट प्रदीप सुर्वे, कर्जत कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ॲडव्होकेट अजित पाटील, माजी सरपंच मनोहर देशमुख, ॲडव्होकेट वसंत रवणे, शाखाप्रमुख नरेंद्र दरेकर यांसह पळसदरी ठाकूरवाडीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.